जत विधानसभा मतदारसंघातील लोकांनी मला का निवडून दिलंय याची मला जाणीव आहे. कारण इथल्या लोकांना विकास हवा आहे, इथल्या लोकांना घाणेरडं राजकारण नको आहे, इथल्या लोकांना आडवाआडवी जिरवाजिरवीचं राजकारण नको आहे की जे गेल्या अनेक वर्षांपासून अशा राजकारणाला ही लोकं सगळी कंटाळलेली आहेत आणि म्हणून त्यांनी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला संधी दिलेली आहे याची मला पूर्ण जाणीव आहे. आणि म्हणून मला विधानसभेचं सदस्य केल्याच्या नंतर माझी जबाबदारी मी पार पाडण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करतोय. त्यातले काही महत्त्वाचे टप्पे आहेत. मी असं ठरवलंय की त्रिसूत्रीवरती काम करायचं जत विधानसभा मतदारसंघामध्ये. एक शेती, दुसरं पाणी आणि तिसरा उद्योग, ह्या तीन विषयावरती जत विधानसभा मतदारसंघामध्ये पूर्णवेळ काम करायचं आहे. बाकीच्या पायाभूत सुविधा निर्माण करणं तर तो महत्त्वाचा विषय आहे आणि त्या तुम्हाला येत्या काळामध्ये तुम्हाला पूर्ण झालेल्या दिसतील. आणि मग मी विधानसभेचा सदस्य झाल्याच्या नंतर काही दिवस मुंबई, नंतर नागपूरचं हिवाळी अधिवेशन, त्यामध्ये आपल्याला पूर्ण वेळ इथं देता येत नव्हता, परंतु जेवढा वेळ मला मिळाला त्यामध्ये मी पहिल्यांदा जलसंपदा खात्याच्या सगळ्या अधिकाऱ्यांची बैठक घेतली. सुधारित विस्तारित म्हैसाळ योजना ही कसल्याही परिस्थितीत पूर्ण झाली पाहिजे. लोकांना आम्ही आश्वासित केलेला आहे, लोकांना आम्ही शब्द दिलेला आहे की जेव्हा आम्ही पुढच्या निवडणुकीला तुमच्या समोर येऊ तेव्हा जत विधानसभा मतदारसंघातील प्रत्येक गावामध्ये आणि प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधावरती हे कृष्णा माईचं पाणी गेलेलं दिसेल. आम्ही बोललोय आणि नुसतं बोलून चालणार नाही, त्याच्यावरती आपल्याला काम करावं लागेल. आणि म्हणून सगळ्या अधिकाऱ्यांना घेऊन आपण बैठक घेतली. त्यांना नेमक्या काय अडचणी आहेत, त्यांना सरकारची काय मदत हवी आहे, लोकप्रतिनिधी म्हणून मी त्यामध्ये काय भूमिका केली पाहिजे याची सविस्तर चर्चा मी सर्व अधिकाऱ्यांच्या सोबत केली. यामध्ये महत्त्वाचं काम जे होतं पंप हाऊस नंबर वन जे बेळंकीमध्ये आहे आणि आपणही नंतर आपण सगळे पत्रकार मित्र तिथं जाऊ, तर तिथल्या कामाचे पायाभरणी आम्ही केलेली आहे आणि आता ते एकदम जोरात काम सुरू आहे. दुसऱ्या बाजूला म्हैसाळ योजनेचं आवर्तन सुरू झालं पाहिजे अशी लोकांची मागणी आहे आणि म्हैसाळचं आवर्तन सुरू झालं तर सुधारित म्हैसाळ योजनेच्या कामाला तिथं अडचण येऊ शकते. अडचण येऊ शकते याचा अर्थ असा आहे की कॅनॉलला लागून हे पंप हाऊस असल्यामुळं जर म्हैसाळच्या मोटारी चालू झाल्या तर पहिलं जिथं पंप हाऊसची पाया खुदाई केलेली आहे त्यामध्ये पूर्ण पाणी भरतंय आणि ते काम पूर्णपणे थांबतंय. आणि म्हणून सगळ्या अधिकाऱ्यांना सूचना दिल्या की तात्काळ हे काम चालू करा. तशा पद्धतीनं त्यांनी काम चालू केलं, पायाभरणी केली. आणि आता या सर्व अधिकाऱ्यांना आणि कॉन्ट्रॅक्टरना सूचना अशा दिलेल्या आहेत की म्हैसाळचं आवर्तन सुरू करण्यापूर्वी या पंप हाऊसचं काम पाणी लेवलच्या वरती आलं पाहिजे आणि त्याच्यासाठी युद्ध पातळीवरती काम सुरू आहे. ते पाणी पातळीवरती येईल पंधरा तारखेपर्यंत. आणि म्हणून जत तालुक्यातील सगळ्या लोकांना आपल्या माध्यमातून मला सांगायचं आहे, आता पूर्ण मोटारी सगळ्या तयार आहेत, उद्याही आपण बटन दाबू शकतो, परंतु पासष्ट गावाला जाणारं जे पाणी आहे ते पाणी पोचवणं ही पण आपली प्राथमिकता आहे. आणि म्हणून पंधरा तारखेपर्यंत हे काम सगळं पूर्ण करून, म्हणजे एकदा पाण्याच्या लेवलच्या वरती आलं तर ते काम परत अजिबात थांबत नाही, कारण एकदा त्यात पाणी भरलं तर दोन तीन चार पाच महिने काहीच करता येणार नाही. आणि म्हणून आपण ती काळजी घेतलेली आहे. पंधरा तारखेच्या पुढे एक दोन दिवस आपण म्हैसाळ योजनेचं आवर्तन सुरू करतोय, त्यामुळे शेतकऱ्यांना ही सगळी बाब माहिती असायला पाहिजे.